buldhana जिल्ह्यातील डोंगरशेवली येथील आरबडी मंडळाकडून नागपंचमी अनोख्या पद्धतीनं साजरी करण्याची परंपरा आहे. पाहूयात याविषयीचा हा विशेष वृत्तांत.
नागपंचमीचा सण शुक्रवारी पार पडला. नागपंचमी ग्रामीण भागात मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. सासूरवाशीण महिला आपल्या माहेरी येतात आणि गोडधोड पदार्थ करतात. मात्र बुलढाणा जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात एक अनोखी परंपरा आहे, ती म्हणजे आरबडी मंडळाकडून नागपंचमी वेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. सकाळीच गावात मिरवणूक काढून वारुळांचं पूजन केलं जातं. दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवून दिवसभर बारी भजन केलं जातं. विशेष म्हणजे डोंगरशेवली येथील सोपीनाथ आरबडी मंडळाचे गुरु हे मुस्लिम आहेत. तर या आरबडी मंडळातील सदस्यांच्या घरी गॅस किंवा चूल पेटवून तवासुद्धा तापवल्या जात नाही किंवा गोल वेढ्याचे पदार्थ यावेळी केले जातात.
लोकायचं आपण समजा जेवढी सेवा करायची तेवढी करतो, पण श्रद्धा असेल नसेल पण आपण आपल्या हिशोबानं आणि परंपरेपासून चालू आहे. त्याच्यामुळं हिंदू, मुस्लिम, पुन्हा बौद्ध आम्ही सगळे एकत्र मिळून कार्यक्रम करतो. आमच्या मंडळात बौद्ध आहेत, मुसलमान आहेत, पुन्हा चांभार पण आहेत, लभानी आहेत, असे सगळे आम्ही एका मिळून हा कार्यक्रम करतो.
बडे मंडळी आणि आमची खेड्यातली मंडळी, गावकरी मंडळी काय करतो आम्ही या दिवशी बऱ्याचशा गोष्टीचे पथ्य पाळतो. त्या दिवशी घरात तळवून तुपन असा स्वयंपाक करत नाही, बाहेर शेतामध्ये आऊत फाटा आणत नाही, शेतामध्ये औषधी फवारणी करत नाही, कापण कुठले कापण करायचं ते कापण करत नाही. याचं फक्त त्याच्या पाठीमागं कारण की हा जीवाला आम्ही आज जो देवता मानतो त्या देवताला कुठलीही विजा व्हायला नाही पाहिजे, त्याला कुठलाही आमच्या कारणामुळे मृत्यू यायला नाही पाहिजे. म्हणून त्यांची आराध्य देवता आज आम्ही समजून ग्रामदेवता समजून त्यांचं पूजन करतो. इथून मग त्यांची गावातून पालखी निघती, पालखीतून त्यांच्या गावाबाहेर जाऊन एका वारुळा ठिकाणी त्यांचं निवास समजून त्या ठिकाणी लाही फुटाणी आणि दुधाचं ते आव्हान देतात, त्यांचं पूजन करतात त्यांचं.
हे मी 12 वर्षाचं वय होते तेव्हापासून मी या कामात म्हणजे धर्मधावणीच्या कामात लागलो. तर आता जुना म्हणजे मेन म्हणजे मीच राहिलो याच्यात. आता मी या मंडळाचा गुरु आहे, हे माझे शिष्य. आता सकाळी हे आज नागपंचमी आहे, मग बंद आरबडी मंडळ, आमचं आरबडी मंडळ म्हणतात याला. हे पूर्ण आरबडी मंडळ आज सकाळी सर्व इथं जमा होतात. जमा होऊन याची पूजापाती करतात. आसान मांडलं की मग वारुळावर जातात. वारुळावर जाऊन तिथं पूजापाती करतात. पूजापाती करून त्या गावचे लोक बी सोबत असतात आमच्या, म्हणजे पूर्ण गाव मला साथ देतो. मग तिथून आल्यावर पुन्हा मारुतीबाच्या पारावर बी पूजा करतात. तिथं पूजा केली की मग इथं मंदिरात, आता मंदिरात म्हणजे भजन पूजन हरिनाम हेच म्हणजे.